हे रवा बेसनाचे बिना पाकाचे लाडू पहा, सुंदर आणि सुबक तयार झाले आहेत. हे लाडू एकमेकांवर ठेवले तरी सुद्धा त्याचा आकार मस्त गोल गरगरीत तयार झालेला आहे. तुपाच्या योग्य प्रमाणामध्ये रवा बेसनाचे लाडू कसे बनवायचे हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी आशा तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्व साहित्य आपण एखाद्या वाटीच्या प्रमाणामध्ये किंवा मेजरिंग कपने मोजून घेणार आहोत. इथे मी एका वाटीच्या प्रमाणामध्ये असे मी तीन वाटी बेसन घेतले आहे. त्याच वाटीने एक वाटी मी रवा घेतला आहे. हे दोन्ही जिन्नस एकत्र छान मिक्स करून घेऊया. रवा आणि बेसन मी चाळणीने स्वच्छ चाळून घेतलेला आहे. मी इथे एक वाटी तूप घेतले आहे. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी इथे मी तूप घेतलेले आहे. इथे मी जाड बुडाची कढई घेतली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. तूप छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये रवा आणि बेसनचे मिश्रण घालून छान मिक्स करून घेऊया. सगळं असं तळापासून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला तूप एकदम सगळं घालायचं नाही, जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे मी अजून एक चमचा तूप घातलेला आहे. तूप घालून पूर्ण तळापासून असं आपण मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण अजून आपल्याला कोरडेच वाटत आहे तर आपण याच्यामध्ये अजून एक चमचा तूप घालून घेऊया. तूप घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिश्रण तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे गाठोळे राहणार नाहीत किंवा पीठ चांगलं भाजलं जाणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. म्हणून सारखं आपल्याला एकसारखं हे हलवत राहायचं आहे. एकाच वेळी जर खूप तूप घातलं तर मग हे लाडू नंतर आकार धरत नाहीत आणि मग ते रेळल्यासारखे होतात. असं होऊ नये म्हणून अगदी प्रमाणातच तूप आपल्याला घालायचे आहे. आपण जे घेतलेले एक वाटी तूप होतं ते आपण सगळं याच्यामध्ये वापरलेलं आहे. सुरुवातीपासूनच मंद आचेवर हे मिश्रण भाजलं ना की बेसन रवा छान खमंग भाजला जातो आणि मग हे असे लाडू टाळ्याला अजिबात चिटकत नाहीत आणि दाणेदार तयार होतात. हे मिश्रण मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण हे लाडू जरी महिनाभर राहिले तरी सुद्धा खराब होत नाहीत. तुपामध्ये बेसन छान मिक्स झाले आहे आणि मस्त असा बेसनचा रंग सुद्धा हलकासा बदललेला आहे. मिश्रणाला छान तूप सुटलं आहे. हे आपलं मिश्रण आता चांगलं तयार झालेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला वीस ते पंचवीस मिनिटे लागलेली आहेत. गॅस बंद केला आणि हे मिश्रण एका परातीमध्ये आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी चार तास तरी आपण हे ठेवणार आहोत. जास्त वेळ जरी ठेवला तरीही चालेल. मी ते चार तास हे मिश्रण थंड करायला ठेवले होते आणि हे मिश्रण आधीपेक्षा घट्टसर तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण मोकळं करून घेऊया. उलातण्याने असं मोकळं करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण आपल्याला हातानेच असं मोकळं करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी दोन वाटी पिट्टी साखर घेतलेली आहे. पिट्टी साखर घालून हाताने छान मिक्स करून घेऊया. पिट्टी साखर आणि बेसनचं मिश्रण आपण असं हाताने छान मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. बघू शकता लाडूसाठी आपलं मिश्रण तयार आहे. आता यामध्ये आपण एक चमचा जायफळ वेलची पावडर घालून सगळं असं छान मिक्स करून घेऊया. साखर छान मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं चाखून पाहायचं. जर तुम्हाला असं वाटलं की यामध्ये अजून साखर हवी आहे तरच यामध्ये साखर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. आता तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. हे रवा बेसनचे बिना पाकाचे लाडू सुंदर आणि सुबक तयार झालेले आहेत. आकार मस्त गोल गरगरीत तयार झालेला आहे. तुपाच्या योग्य प्रमाणामध्ये दाणेदार, टाळ्याला न चिकटणारे बिना पाकाचे रवा बेसनचे लाडू मस्त असे तयार झालेले आहेत. याच पद्धतीने बाकीचे सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. मिश्रणामध्ये तुपाचं प्रमाण जास्त झालं आणि लाडू आकार धरत नसतील आणि लाडू रेंगाळल्यासारखे होत असतील तर यासाठी काय करायचं की आपण थोडंसं बेसन घ्यायचं किंवा रवा घ्यायचा, तो भाजायचा, तो ड्राय भाजायचा आणि या मिश्रणामध्ये मिक्स करायचा. व्यवस्थित असं मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं म्हणजे लाडू व्यवस्थित आकार धरतात. आपले मस्त असे दाणेदार लाडू तयार झाले आहेत. न चिकट होणारे असे मस्त मऊसूद दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या दिवाळीमध्ये रवा बेसन लाडू नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशा एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.